विकास कामं होण्यासाठी व गार्डन होण्यासाठी सीईओ प्रयत्न करत आहेत. खूप आनंदाची बाब आहे, परंतु कुठलीही व्यवस्था न करता अतिक्रमण कारवाईनंतरची काही विदारक व्हिडिओ चित्रफीत मन हेलावून टाकणारी. अयुब शेख, तेज तुफान न्यूज, मंचर, आंबेगाव, पुणे.
कालचा प्रकार असा झाला की आम्हाला नोटीस अं, दाखवायची, दाखवायचं हातात देताना त्यांनी लगेच अं, हातात द्यायच्या ऐवजी ते पोस्टात अं, देऊन टाकायचे. पण आम्ही शिवसाहेबावर असं काय गुन्हा बिन्हा दाखल केला नाही. केले ते चिंचकुरे कोण आहे, चिंचकुरे मॅ- मॅडम त्यांनी केलेले. पण आमच्यावर हे कारवाई व्हायला नव्हतं पाहिजे आणि त्यांनी समजून घ्यायला पाहिजे नव्हतं. आम्ही त्यांच्या हातापाया पडलो. आमचे दोन तीन महिला बेशुद्ध पण पडले होते. आमच्या अन्न पाण्याचे त्यांनी नुकसान केलेले, घर तोडफोड केलेले, आमचे पोरं वाटावर आलेले सगळे. तिथं दहा दहा ते पंधरा विधवा महिला आहेत. इथं पुरुष कोणीच नाही. बेवडे ते दोन तीन आहेत असे, त्यांचं पण काय गॅरंटी नाही. आणि हे मुलं बाळांना आम्ही घेऊन कुठं जायचं साहेब? हा, अडलेले सडलेले भरलेले बाया कुठं जाणार आम्ही? आम्हाला कामातून पण काढलेत काय जणांना, असं चांगलं बोलतो म्हणून, सु- सु- सूचना देतो म्हणून, आणि त्याच्यामुळे कामातून काढले तर आता घर पण आमचं बेघर करून टाकले. असं न्याय म- आम्हाला न्याय भेटावा.
पहिल्यांदा का जेसीबी आले ना, तर जेसीबी जास्ती नाही का माझ्या पोराला अटक आला. त्याला बारीक बारीक तीन मुलं आहेत. आता सूनबाई एवढे जेवण आहे, आता दोन भांड्याचे कामं करते. आणि लोकांनी त्या आमच्या पोराबाळांची दयामाया घेतली ना, असं रस्त्याच्या कडाला आमचे सगळं पसरा टाकलेले आहेत. आणि शिवसाहेब आले, आम्ही त्यांच्या पाया पडलो, तरी पण आमच्या आमची दया आली नाही त्या लोकांना. आणि पाया पडत तर शिवसाहेब आमच्या हात झटकत होते आणि लेडीज तर आम्हाला धक्का बुक्क दिले ते काल. आणि त्यांच्या स्वतः हाताने ते आमच्या सगळ्या घराचा पसारा भरला त्यांनी आणि रोडवर टाकला आमचा पसारा त्या लोकांनी. बाबा पोरं गारट गोट कसे झोपतील, काय खातील, काय नाही, एवढं काय विचार केला ना शिवसाहेबांनी. आणि डायरेक्ट त्यांनी सगळं ते लेडीज पोलीस सगळं जेंट्स पोलीस सगळ्या लोकांना लावलं ते. अं, त्यांचे रात्री आम्ही उपास, पोरं बाळ सगळं आम्ही उपास झोपलो.
तुम्हाला नोटीस मिळालं का?
नोटीस पोस्ट मधून आलो होते, एक दोन का नोटीस दिलते.
त्याच्याबरोबर नाही दिलं.
त्याच्या ब- त्याच्यानंतर काय नोटीस दिलं काय दिलं नव्हतं आम्हाला. दोनच नोटीस आलते आम्हाला फक्त.
घर पाडल्यानंतर नोटीस आलं मला.
मग घर पाडल्यानंतर नोटीस आल्यात आम्हाला. आणि आम्हाला माहिती आहे ना, एकदम अपघात त्यांनी का अपघात अपघात केले काल साहेबांनी आमच्यावर.
सात दिवसाचं
आणि त्यांना त्यांना सात दिवसाची आम्ही मुदत दिली होती. साहेब म्हणलं सात दिवस आम्हाला वेळ द्या, आम्ही कुठं सोयी करू, मग तुम्ही आमची सोयी करू का आम्ही तेव्हा जावं म्हणलं. पण आता कुठं तर भाड्याचे रूम बी बघू ना आम्ही. सगळे सगळे कर्मचारी आहेत. हॅलो, थांबा पाच मिनिटं.
सगळे कर्मचारी.
काल शिवसाहेबांनी पोलीस अधिकारी पोलीस फौज मागवले होते साहेबांनी आणि साहेब आणि ते नोटीस आणता साहेब, ते आम्हाला नोटीस हातात दिले नाही, त्यांनी डायरेक्ट पोस्टात पाठवलं. पोस्ट आले, आज आलेत नोटीस घेऊन. तर काल साहेबांनी आमच्यावर कारवाई केली, आमचे झोपड सगळे तोडल्या. पोरं आमच्या शाळेतून आले, पोरं म्हणले आमचे घर कुठे आहे? आम्ही घर कुठं दाखवायचे पोरांना? आमच्या आज दहा पंधरा पोरं शाळेत जातात, सहावीला, सातवीला, पहिलीला. माझा नवरा आजारी आहे, तो दारू पिऊन पिऊन त्याचा लिव्हर खराब झालाय, त्याला पन्नास साठ हजार रुपये खर्च आहे, ते बी मी कुठून आणू सर सांगा. आणि मत मत मागायला मतदान लोक करणारे लोक येतात, कार्यकर्ता, तुम्हाला दोनशे देईन, पाचशे देईन, तुम्ही मतदान करा. आम्ही करतो मतदान तुम्हाला, पण आमचं घरांचं तुम्ही नियोजन करा ना. तुम्ही नियोजन करतच नाही. इकडचे तिकडचे लोक येतात, बोलतात, बोलून द्या. पण आमच्या आज पोरं उघड्यावर आले. जाधव साहेबांनी असं कारवाई आमच्यावर करायची नव्हती. आमची पोरं बाळांची आम- आम- आम्हाची राहायची सोय करायला पाहिजे नव्हती साहेबांनी. डायरेक्ट परस्पर त्यांनी पोलीस पोलीस फौज मागवलेली, सगळे ते नगरपंचायतचे प- तीनशे चारशे लोक आणून आम- आम्हाला हानमार करून आमच्या घरात जबरदस्ती घर खाली गेले त्यांनी जेसीबी लावून.
मैं सोनाबाई चंद्रकांत सिंग.
काय प्रकार झाला? संपूर्ण प्रकार झाला, काल काय प्रकार झाला?
काल आम्ही शिवसाहेब आले, शिवसाहेबांचा हातापाय जोडले, आम्हाला म्हणलं एक महिन्याचं मुदत द्या, मग आमच्या घराला मुळाबाळांना बेघर करू नका असं म्हणलं आम्ही. तरी ते शिवसाहेबांचा हातापाय जोडले, पण हाता पायांना हात धरले आम्ही, खाली पडलो आम्ही त्यांच्या पायाची, तरी आमचं ऐकलं नाहीये. पोलिसांना पण म्हणलं आम्ही, पोलिस पण आमच्या मनावर घेतलं नाहीये. आता आमचे पोरं बाळा सगळं उघडं पडल्यात आणि शिवसाहेब म्हणले तुम्हाला पत्रे शेड टाकतो, तुम्हाला घरकुल मंजूर करतो. त्यांनी काही बिगर काय काय करताना त्यांचं आमचे बिन असं काल आलं आणि लगेच डायरेक्ट आमच्या घरावर डीसीपी लावलेले, डीसीपी लावली ते मग रडत गागत आमचे लोक सगळे बाहेर पळाले. घरावर डीसीपी पडले आमच्या, आमच्या कोणी काही दा- मनावर घेतली नाही, आमचे डायरेक्ट घर पडून टाकली. नोटीस दिले होते आम्हाला, पहिले एक नोटीस आलता, परत ते दोन दोन्ही आता तो नोटीस काढलं होतं, आमच्या हातात दिलेलं नाहीये त्यांनी. आम्ही घरी नव्हतो, आम्ही कामाला गेलो होतो, आम्हाला नोटीस ते नोटीस आमच्या हातात नाही मिळाली. आज आमचे मुलं आता दहा बारा मुलं आहेत, शाळेत जातात, आता त्यांना बेघर झालेले आहेत, आता उन्हात पडलेले आहेत. आता शाळेचं काय करायचं आमच्या मुलांचं काय, हे न्याय घ्यावा सरकारने आमचं.